लाईट नाही, लाईव्ह आलो का ते विचारतोय. नमस्कार मित्रांनो, काय कसं काय, मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. आज आम्ही आलोय कामाला, पण आमची लाईटच गेले. तो बघा आमचा शेट कसा झोपतोय. इकडे मशीनचं काम होतं आमचं, पण लाईटच गेले. हा हा, बाथरूम दाखवतो आम्ही काम केलेलं. हो, इकडे आमचा शेट बसून आहे, तो बघा. आणि आम्ही कुठे कामाला आलो ते सांगतोय तुम्हाला. कर्जत मध्ये भिवगड आहे. या भिवगडाच्या पायथ्याशी हा तुम्हाला समोर दिसतोय, आपल्या समोरच्या कॅमेऱ्याला दाखवतोय. हा बघा, हा आहे भिवगड, जो कर्जत मध्ये येतोय. कर्जतच्या फक्त 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि इथून फक्त 15 ते 20 मिनिटाचं अंतर आहे. जो फार्म हाऊस आहे अमोल भोपतराव यांचा, सध्या काम चालू आहे आणि आमचं काम दाखवतोय. हा इकडे आमचा शेठ निवांतपणे झोपलाय. हा बघा, लाईट नाही तर. हे आम्ही टाइल्स बसवल्यात बाथरूमला. कशा आहेत? अजून एक दोन वरती आहे. उंची असल्या कारणाने जरा थांबून दिलंय काम. या इतक्या टाइल्स आलेल्या आहेत. इतक्या टाइल्स आम्हाला बसवायच्यात फ्लोरिंगच्या आणि बाथरूमच्या भिंतीच्या. इकडे वरांडा, खूप मोठा एरिया आहे. हा आमचा आदिवासी चॅनलचा ओनर रोहित दिवे, जो आलाय पालघरवरून कर्जतला कामाला. हा आमचा एक दादा. हा बाय करा, टाटा करा. हा, जर मिस्त्री पाहिजे असेल तर आमच्याकडे अवेलेबल आहेत. इकडे सुद्धा एक बाथरूम आम्ही आत्ताच तयार करायला घेतलेलं. हे बघा, एक लाईन लावून झालेली आहे. तर म्हटलं काय करायचं आता टाइमपास, तर लाईव्ह आपण सुरू केलाय. बघूया कोण कोण चॅटिंग करताय. चला चॅटिंग करा मित्रांनो. इकडे सुद्धा एक बाथरूमची एक लाईन आम्ही लावलेली आहे. हे बघा. चला आपण आता धबधबा बघायला जाऊया.
हा माझा मेवना रोहित, आदिवासी चॅनलचा ऑनर, त्याची सुद्धा चॅनल आहे आदिवासी चॅनल. हा इकडे मित्रांनो हा दिसतोय ढाकचा डोंगर, ढाकचा जो किल्ला आहे त्याला इथूनच रस्ता आहे. हा जो भिवगड आहे या भिवगडाच्याच साईडनं इथून या बाजूनं असं इकडे आहे ढाक, त्या बाजूला आहे मावळ भाग आणि इकडे या बाजूला आहे कर्जत. इकडे हे आमच्या टू व्हीलर आहेत. इथे आहे वडाचं झाड, तुम्हाला माहित नसेल तर. धबधबा दाखवू का? थांबा. हा बघा धबधबा, वदपच्या इथे आहे हा धबधबा, वदप आणि गोरकामतच्या मध्ये. जो बंगला आहे तो बंगला तुम्हाला दाखवतोय बाजून. पूर्ण तयार झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला या बंगल्याची ॲड तयार करायची आहे. ती ॲड तुम्हाला या चॅनलवरती नक्कीच पाहायला मिळेल, आपल्या Aadivasi Bhatkanti या चॅनलवरती. आणि खूप सुंदर असा हा बंगला दिसणार आहे. अजून काम बाकी आहे. इकडे हे पूर्ण गार्डन होणार आहे, स्विमिंग पूल होणार आहे आणि इकडे किचन वगैरे आणि मस्त होणार आहे. समोर आपल्याला हा नजारा पाहायला मिळणार आहे भिवगडाचा. अजून नाव काय ठेवलं ते दादाला विचारलं नाही, फार्म हाऊसचं नाव काय ठेवणार आहे ते, पण खूप सुंदर असं आपल्याला या निसर्गाच्या सानिध्यात एक फार्म हाऊस आपल्याला तुम्ही जर कर्जतला येत असाल तर राहायला मिळणार आहे. फक्त आमच्या आदिवासी चॅनलच्या दादानं एक काय बोलतात ते कमेंट केलेली आहे <laughs> इथल्या इथेच. कोण कोण आहे लाईव्ह? दोन आहेत, एक लाईक आहे. दादा बघ ना लाईव्ह बघ, आपली लाईव्ह बघ, बघ ना आपली चॅनल आले असेल तुला. सांगायला लागतंय आमच्या दादाला.
Bhatkanti. दिसलो का?
नाही अजून दिसायला.
<laughs> दिसल ना.
तुम्ही दोन इंच घेतले ना?
हा.
2 इंच. सिंगल इंच दिसत नाही.
सिंगल येतो ना दिसत? कसा काय दिसतोय ना?
आता याच्यामध्ये दुसरा पण ऍड होऊ शकतो.
हा, दोन ऍड होऊ शकतात. हे आमचा नंद्या दादा, जर तुम्हाला काय मिस्त्री लागत असेल तर जाशील ना दादा?
बस जाईल.
हा.
जाईल जाईल.
हा, लादीचं काम आणि बांधकाम, मार्बल सगळंच करतोय तो. तिकडे आमचा शेठ आहे, सुनील शेठ, तो पण करतोय सगळंच काम. नजारा कसला का? मस्त आहे ना हा नजारा? भिवगड. पाऊस खूप पडतो इकडे. आणि हो, जे अमोल भोपतराव यांचं जे काम चालू आहे, जो दादा आहे त्यांचं पोल्ट्री फार्म सुद्धा आहे गावठी कोंबड्यांचा. हा बघा, प्युअर गावठी या कोंबड्या तुम्हाला पाहायला मिळतील. जर पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कर्जतच्या एरियामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही अमोल दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला नंबर मिळून जाईल. तुम्ही पहिलं मला कॉन्टॅक्ट करा, मग मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन. आपल्या यूट्यूबच्या एखाद्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा नंबर मिळून जाईल. हे बघा, या कोंबड्या आहेत. इकडे आजूबाजूला सुद्धा खूप फार्म हाऊस आहेत.
इकडे सुद्धा एक टाकी तयार करायची आहे अजून. अजून बरंचसंच काम बाकी आहे. कदाचित हा जो फार्म हाऊस आहे हा तुम्हाला दिवाळीच्या आसपास ओपनिंग होऊन जाईल याची, कारण आमचं अजून 10 ते 12 दिवसाचं काम आहे. आहे ना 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 नंदादा, 10 ते 12 दिवसाचं आपलं काम आहे ना. तर आमचं हे जे फ्लोरिंग तुम्हाला दिसते हे पूर्ण अजून 10 ते 15 दिवसाचं काम बाकी आहे आणि मग पेंटिंगचं काम होईल. त्याच्यानंतर आपल्याला हा फार्म हाऊस यूज करता येईल. ढाकाचा डोंगर पूर्ण पावसाने झाकळून गेलेला आहे. कर्जतला आहे, कर्जतला. बादशाह विचारतोय कुठं आहे कर्जत. लाईट गेलेली कधीची बापरे, अजून नाही आली. आपण एवढा किल्ला बघून आलो. आमचं सगळं काम लाईटने अडवून ठेवलंय. 11:30ला गेले ना, 11:30ला लाईट गेले, अजून नाही आले. किती तास झाले? 2 वाजले आता, म्हणजे 11:30 आणि 2 12, 1 2, 2.5 तास झाले ना. 1.5 तास होता मला हे दिलेलं, 2.5 तास झाले. कामाचं असंच होतंय, लाईट गेली का मग कामं थांबून राहतात आणि पूर्ण नुकसान होऊन जातं. दिवस पण वाटतात, काम पण थांबतंय आणि मग असा आराम करायला मिळतोय. <laughs> असा माग. आपले तीनच जॉईंट आहेत अजून. क्वालिटी कशी आहे बच्चा? क्वालिटी कशी आहे, दिसते का?
दादू, चल धबधब्यावर जाऊ. छत्री आहे ना? मग काय, चला धबधब्यावर जाऊ. येतो का धबधब्यावर? हा, नको? काय करा, थांबायचंय का जायचंय? आमच्यावर फेरफटका मारून येऊ का? हा, काय बिथरते? हा, बघू. पण कामावर आहे ना एवढं आता लाईट तर नाही, पण बघू अजून काय होतं तर. मग आलो तर पाचवा विचारतो दादा घरी येशील का, काहीतरी शूट करू. आमचं लाईव्हचं पण चॅनल आहे, तुम्हाला तर माहीतच आहे, क्रसीज लाईव्ह. या चॅनलद्वारे आम्ही लोकांचे जे इव्हेंट्स आहेत ते इव्हेंट्स लाईव्ह करतोय. तर भाचा तेच विचारतोय का दादा काहीतरी शूट करूया आपण थोडंसं ॲड, जो आमच्याकडे कॅमेरा आहे त्या बघू बाळा, बघू जर टाइम भेटला तर. काय होतंय? ब्लर ब्लर येत आहे, ब्लरी नेटवर्क नाही त्याच्यामुळे. चल दादू जरा थांब, तुम्हाला डोंगर दाखवतो. हा, नाही तर मी एकटाच जातो, तू थांब, भिजून जाऊ ना तर आपण आपल्या एकच छत्री आहे. आलोच मित्रांनो, तुम्हाला थोडासा लाईव्ह धबधबा दाखवतोय. पाऊस चालू आहे, चला थोडासा फिरून येऊ. काय ना, आपला कॅमेरा बरोबर नाही मोबाईलचा, घेऊया नवीन मोबाईल. ही माझी गाडी, ही आमच्या शेटची गाडी. इकडे झाडे लावायला आणलेली आहेत, अजून लागवड नाही. चला थोडासा धबधब्याचा नजारा पाहूया. इकडे त्यांच्याने ना बैल बांधला, बैल यो बैल बांधलाय त्यांच्यान चरायला.
पडायचं ना तर आईच्या गावात. बघू किती टाइम भेटतो तसा हा बाळा, कारण अजून लाईट नाही आली, कदाचित सुट्टीच होईल. आता जरा डोंगराच्या जवळ आलोय आणि डोंगर फिरायला नाही गेलो म्हणजे मज्जाच नाही. म्हणजे डायरेक्ट नाही जास्त वर जात. मंदिर आहे ते मंदिर. आणि बरेच दिवस झाले आपली भटकंती नाही झाली ना. पाऊस चालू आहे तर काय, एवढा पाऊस आहे, एवढ्या पावसात कुठं जायला तर डोंगर खचतात काय, पूर येतोय, त्यामुळे जरा नाही जायला भेटत फिरायला. तर आणि त्याच्याही पेक्षा हा सुंदर वाहणारा धबधबा थोडासा. इथं बरीचशीच पब्लिक आहे, क्रिकेट खेळायला येतात गडे. तरी मी सांग एवढी पब्लिक कशी काय इकडं. वर आलेत क्रिकेट खेळायला. मैदान कसलं आहे, जाम भारी. इथून वरती ढाकाच्या किल्ल्यावरती जाण्यासाठी रस्ता आहे या बाजूनं. मैदान दाखवू का तुम्हाला क्रिकेटचा, गोर कामतच्या पोरांचा, वदपच्या. बघूया. चिखल एकदम गावात भिजलो सगळा. नको झालाय, मला वाटत क्रिकेट चालू आहे असं वाटत.
हा हा, क्रिकेटच चालू आहे. अरे पावसा पावसाचा उद्योग नाही खेळायला, कामधंदा नाही आणि क्रिकेटच्या माग पावसा पावसात. तुम्हाला काय वाटतं? मंदिर आहे काय माहित, काय माहित दादू काय कोणतं मंदिर आहे बघू, जाऊन बघतो. मैदान. हा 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 हा, कसलं मंदिर आहे? कोणतं मंदिर आहे? <laughs> काय नाही दिसत. बंद केलंय. नाही, मॅच आहे का? मॅच चालू आहे का? असं झालं खेळायला? हा, मॅच आहे एवढ्या पावसात? <laughs> मजा आहे. लाईव्ह चालू आहे का? हे बघा मित्रांनो, सगळे आले क्रिकेट खेळायला लाईव्ह. आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतील. गौर कामत इथे लाईव्ह क्रिकेट चालू आहे. काय नोंदणी चालू आहे का? झाले? झालेच. तर हा आहे मैदान, पूर्ण गोल आहे, थोडस चढ उतार आहे पण मस्त आहे. हा भिवगड वरती, हा धबधबा भिवगडाच्या तिथला. चला त्यांना खेळू दे, आपण जाऊ आपल्या कामावरती. लाईट आली असेल. चला रे खेळा तुम्ही, जा ना मग. पावसात मॅच ठेवल्यात नाही, खेळत नाही. हा काय रे, पावसात तर मॅच ठेवल्यात नाही, खेळत नाही का? अजून टीम येतात बऱ्याचशा. चला त्यांना खेळू दे.
मंदिर इथून दिसत नाही. मंदिरात कोणता देव आहे तो. खिडकी लावलेल्या आहेत. टुर्नामेंट चालू आहे टुर्नामेंट एवढ्या पावसा पावसात. पंच तिकडं छत्र्या घेऊन उभा आहेत. अजून सुरू नाही झाले वाटतं. हा, एवढ्या पावसात क्रिकेट चालू आहे. त्यांना काय उद्योग आहे का? हा, उठला सुटला आपला क्रिकेट, उन्हाळी पावसाळी. तसा आहे, बराच आहे. <laughs> आपलं लाईव्ह इव्हेंट चालू असतात ना, मग लाईव्ह आपल्याला ऑर्डर कशा भेटतील? असो, प्रत्येकाची आवड असते. जशी मला भटकंतीची आवड आहे, तशी त्यांना क्रिकेटची आवड आहे. बरोबर ना? आपली मोबाईलची बॅटरी उतरली आहे. इकडे घनदाट जंगल आहे. फुल दाखवतो तुम्हाला, मस्तपैकी फुलं फुललेत. हे बघ कसले आहेत, पांढरी शुभ्र मस्तपैकी. कसला ताण आहे काय माहिती, कोणाला जर माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा. एक सफेद सफेद फुल आहे, कसला ताण आहे काय माहिती. आम्ही बघून गेलोय कसला ताण आहे तो, पण आम्हाला ओळखता आलं नाही. पण जर कोणी माझा व्हिडिओ बघत असेल लाईव्हच्या माध्यमातून तर नक्कीच सांगा हे फुल कशात आहे ते. काय बाळा, आजपासून मी लिंक शेअर करू चला आपण आपले.
आली काय? हा, इथे फार्म हाऊस आहे आमचं, काम चालू आहे ते. हा. मान्सून सीझन मध्ये क्रिकेट खेळायचं असेल तर गौर कामातला चालू आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. जर तुमच्याकडे नंबर असेल तर. <laughs> आलो आलो आलो, घरी जायचं ना. मग काय आता टाइम काय करायचं इथं? 1:30-2 वाजले, लाईट गेली 11:30ला, अजून नाही आले. भिजलो पूर्ण. हे बघा, असे गावरान कोंबडे आहेत, एकदम गावठी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अमोल दादांना कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मग मला कॉन्टॅक्ट करा, मग मी तुम्हाला अमोल दादाचा नंबर देईन. अजून विक्रीसाठी तयार नाही, अजून पोल्ट्री चालू आहे, पण तरीसुद्धा भविष्यामध्ये तुम्हाला जर पाहिजे असतील गावरान कोंबडी तर प्युअर गावठी आहेत मित्रांनो. हे बघा, प्युअर गावठी. हा बघ काय करता जाता मग 1-2 तासात काय होईल? चला मित्रांनो, आम्ही पण आता सुट्टी करतोय.
आता झोपा येणार ना का? आला गेला ना.
हे आमचा शेट जरा कंटाळला. हा थांबा, त्याला केस केस जरा करू दे.
हा? अजून पाऊस पडतो, लाईट नाही आली तर मग काय करणार नाही?
लाईट काय येऊ शकत नाही, कारण इथे जरा लाईटचा प्रॉब्लेम चालू आहे, म्हणजे लाईटचं काम चालू आहे, त्याच्यामुळे लाईट येते की नाही
किती माल आहे ते बरोबर.
बघूया. चला आता सुट्टीच करू मित्रांनो. ओके, बरोबर आहे बादशाह. गडकिल्ले किंवा डोंगरदऱ्या पाहायचे असतील तर आपल्या Aadivasi Bhatkanti या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, करून ठेवा, तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आता आपला सध्या कामाचा सीझन चालू आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत आपण काम करू आणि जेव्हा आपल्याला काम मिळणार नाही तेव्हा आपण भटकंती सुरू करूया. आणि त्या सिमेंट
सिमेंट इकडे ठेवू ना. ए, सगळं.
दुसरा कालवलेला.
समजा हे.
चला काय तर करूया त्या कालवलेल्या सिमेंटचा. चला भेटूया आता भटकंतीमध्ये.
मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा. आहे ना? तर सिमेंट कुठं कुठं आहे ना तिथं तिथं ए जा ना एखादी स्कूल ना द्या. चल तू सिमेंट द्या, काय करू नको. काय काय करतो ते तुझं? आता पत्रा घे ना, तिथे जास्त सिमेंट लागते ना, तिथं लावून टाक ना. कुठे जास्त? त्या बाथरूममध्ये तिकडं, कोणत्या भिंतीला जास्त.